नमस्कार, हे 2 बटाटे घेतले आहेत शिजवून, त्याचे आपण सालं काढून हे आता चांगले बारीक कुस्करून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये एकही गाठ नाही राहिली पाहिजे. हे बघा, चांगले बारीक करून घ्यायचे आहे. आता हे चांगले मॅश करून झाले की नंतर ह्याच्यामध्ये आपण 2 चमचे ज्वारी आणि तांदळाचं पीठ मिक्स आहे ते टाकणार आहोत. 2 चमचे टाकून झाले की नंतर हे पिझ्झा मिक्स हर्ब्स आहे ते टाकणार आहोत आपण. थोडंसंच टाकायचं आहे. आता ह्याच्यानंतर ही चीज क्यूब आहे, ही चीज क्यूब किसनीने किसून आपण टाकून घेऊया. एवढे क्रिस्पी हे बनतं ना नगेट्स. हे बघा, किसनीने किसायचं आहे. मस्त चीज किसून झालं की नंतर ही शेजवान चटणी आहे. ह्या शेजवान चटणीची रेसिपी माझ्या चॅनलवर आहे, ही तुम्ही बघून घ्या. जर तुम्हाला बनवायची असेल तर तुम्ही बनवा. मस्त शेजवान चटणी घरच्या घरी तयार केलेली आहे. हे याच्यामध्ये मीठ टाकलं आहे चवीनुसार. ही शेजवान चटणी आहे. हे मी 1 चमचा, ही जास्त हे नाही आहे, घरगुती चटणी आहे. आणि ही कोथिंबीर टाकली आहे. आता ही 1 चमचा शेजवान चटणी टाकून आपण हे चांगलं मिक्स करून सगळं घेतलं आहे. हे बघा, आता हे मिक्स करून ह्याचे गोल गोल असे चपटे नगेट्स करून घ्यायचे आहेत. जसे ह्याच्यामध्ये असतात पॅटी असते ना, तसे बर्गरमधली पॅटी तशी. आणि ह्याच्यावरती मी ब्रेड क्रम्ब लावून मी तळून कढईमध्ये तेल गरम करत ठेवले होते. आता हे टाकले आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये दुसरं काहीच घालायची गरज नाही. जेवढं घरामध्ये सामान अवेलेबल आहे त्या सामानामध्ये मी जेवढं होईल तेवढा बनवायचा प्रयत्न करत असते. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा, चांगले हे क्रिस्पी होऊपर्यंत, गोल्डन होऊपर्यंत ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे.
चांगले मस्त कुरकुरीत असे संध्याकाळच्या वेळेला चहा आणि हे जरी घेतलं किंवा सकाळच्या वेळेलाही बनवले तरीही मुलं खुश होतील, मुलं पण आणि घरातले पण खुश होतील. मस्त हे चीजी शेजवान नगेट्स एकदा बनवून तर बघा. ज्वारीच्या पिठातले हे पहिली बार बघत असाल तुम्ही तर ज्वारीच्या पिठाने हे खूप छान होऊ शकतात, चांगले क्रिस्पी होऊ शकतात. आणि आपण वरतून ब्रेडक्रम्ब लावला आहे, त्याच्याने तर अजून कुरकुरीतपणा आला आहे त्याच्यावरती. तर हे तुम्ही करून बघा. जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा, मुलांसाठी, मुलं पण बघून खुश होतील हे आणि मोठी पण, म्हणजे हा कमी ह्याच्यामध्ये चांगला पोटभरीचा नाश्ता होऊ शकतो कमी खर्चामध्ये, फक्त 2 बटाट्यामध्ये. हे बघा किती सुंदर झालं आहे, एकदम क्रिस्पी अँड स्पायसी. धन्यवाद.